नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महायुतीचे जागा वाटप दसऱ्याआधीच, आम्ही तुल्यबळ असल्याने योग्य वाटा द्या, गोगावलेंची मागणी, कठोर भूमिका न घेण्याचे आवाहन. पुण्यात 6 वर्षीय 2 मुलींचे लैंगिक शोषण, वंचितच्या कार्यकर्त्यांनी फोडली स्कूल बस, फडणवीसांचे कठोर कारवाई करण्याचे निर्देश. शिवतीर्थावर ठाकरेंचाच आवाज घुमणार, मुंबई महापालिकेने दिली परवानगी, तर शिंदे सेनेचा बीकेसीत दसरा मेळावा होण्याची शक्यता. राहुल गांधी उद्या 2 दिवसीय कोल्हापूर दौऱ्यावर, छत्रपतींच्या पूर्णाकृती पुतळ्याचे करणार अनावरण. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण, शाळेच्या अध्यक्षांसह सचिवांना जामीन, पण पोलिसांनी लगेच दुसऱ्या प्रकरणात केली अटक. IIT बॉम्बेमध्ये नवे अभ्यासक्रम सुरू, विद्यार्थ्यांना AI आणि डेटा सायन्सचे मिळणार शिक्षण. वंचित बरखास्त करा, RPIचे अध्यक्षपद घ्या, रामदास आठवले यांची प्रकाश आंबेडकरांना खुली ऑफर, स्वतःचे अध्यक्षपद सोडण्याची तयारी. अब्दुल सत्तार यांचा भाजपाला थेट इशारा, म्हणाले आम्हाला विरोध केल्यास आमचे शिवसैनिक देखील तुमचा हिशोब चुकता करतील. आणि हरियाणात काँग्रेसच्या रॅलीत तरुणाचा मृत्यू, भाषण ऐकण्यासाठी स्टेजजवळ जाताना लागला शॉक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. डॉक्टर अशोक थोरात, जिल्हा शल्य चिकित्सक बीड यांनी शासकीय सेवेत असताना केज तालुक्यातील तांबवा जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणे तसेच जिल्हा शल्य चिकित्सक पदावर असताना राजकीय सहभाग असल्याची तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि विद्यमान कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री बीड यांनी लेखी तक्रार मुख्य निवडणूक आयुक्त निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य मुंबई यांना केली होती. त्यांचा पूर्व इतिहास पाहता त्यांची कृती महाराष्ट्र नागरी सेवा नियमातील तसेच आदर्श आचारसंहिता भंग करणारी असल्याने आगामी आचारसंहितेपूर्वी डॉक्टर अशोक थोरात यांची तात्काळ बीड जिल्ह्याबाहेर बदली करून त्यांच्याविरुद्ध नियमातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात यावी अशी लेखी तक्रार सामाजिक कार्यकर्ते Dr_Ganesh_Dhawale लिंबा गणेशकर यांनी जिल्हाधिकारी बीड, निवडणूक निर्णय अधिकारी बीड, तहसीलदार बीड यांच्यामार्फत मुख्य निवडणूक आयुक्त निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य मुंबई आणि कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड धनंजय मुंडे यांना केली असून ठोस कारवाई न झाल्यास औरंगाबाद खंडपीठात जनहित याचिका दाखल करणार असल्याचेही म्हटले आहे. दिनांक 21 आणि 22 सप्टेंबर 2024 रोजी कमल गणपती लॉन्स भुसावळ येथे राज्यस्तरीय कराटे स्पर्धा अत्यंत उत्साहात संपन्न झाल्या. या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत तथागत धम्मपाल वरगट दर्श कुलदीप दळवी, सुशांत विक्की तायडे, प्रियांशू पंकज गावंडे, स्मिता गौतम डोंगरे, अनुष्का संतोष चक्रनारायण, काजल नागोराव डोंगरे, आनंद धम्मपाल वरगट, हर्षदीप महेंद्र आठवले, साहिल संजय वानखेडे या विद्यार्थ्यांनी आपापल्या गटामध्ये मुंबई, नांदेड, नागपूर, संभाजीनगर, पुणे अशा मोठ्या शहरातील स्पर्धकांवर मात करत गोल्ड मेडल पटकावले. तर वंशिका गौतम शिरसाट, विदिशा राजेश उपरवट, तेजल मोहन देशमुख, प्राची अंकुश देशमुख, ज्ञानेश्वरी अनिल सुरजुशे, कोमल निलेश सोनुने, आर्यन धनराज वानखेडे, ईश्वरी वासुदेव दाते या विद्यार्थ्यांनी आपापल्या गटामध्ये पुणे, बुलढाणा, नांदेड अशा मोठ्या शहरावर मात करत सिल्वर मेडल पटकावले व आपली शाळा, प्रशिक्षक, जिल्ह्याचे नाव रोशन केले. त्यांनी प्रचंड मेहनतीने ही पदके जिंकली असून या विद्यार्थ्यांची दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय कराटे स्पर्धांसाठी निवड झाली आहे. या यशाबद्दल पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ सर, मुख्याध्यापक मनोज मधुकरराव आगरकर, कराटे प्रशिक्षक संतोष सखाराम जाधव, कराटे प्रशिक्षिका चंचल वासुदेव दाते आदींनी अभिनंदन करत दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. आणि आता एक धक्कादायक बातमी. गेवराई शहरात एका वॉशिंग सेंटरवर काम करणाऱ्या 20 वर्षीय युवकाचे अपहरण करून त्याला जबर मारहाण केल्याचा प्रकार दिनांक 30 सप्टेंबर रोजी वडीगोद्री परिसरात घडला असून किशोर दीपक शिंदे वय 20 वर्षे राहणार गेवराई असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव आहे. गेवराई शहरातील पांढरवाडी रस्त्यावरील एका वॉशिंग सेंटरवर तो काम करत आहे. नेहमीप्रमाणे दिनांक 30 सप्टेंबर रोजी किशोर शिंदे हा कामावर गेला होता. वडीगोद्री तालुका अंबड येथील त्याच्या ओळखीचे 5 जण किशोर काम करत असलेल्या वॉशिंग सेंटरवर येऊन चोरी करण्यासाठी आमच्याबरोबर चल असे म्हणाले असता सदरील युवकाने त्यासाठी विरोध केला. तरीही त्यास बळजबरीने एका चारचाकी गाडीत घेऊन काही अंतरावर गेले व सोबत आणलेली दारू पाजून किशोर शिंदे यास मारहाण करू लागले. एवढेच नव्हे तर त्याच्या पायावर चाकू मारून त्यास परभणी जिल्ह्यातील सोनपेठ परिसरात सोडून दिल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी उघडकीस आला. किशोर हा गंभीर जखमी झाल्याची माहिती त्याच्या कुटुंबाला मिळताच काल त्याला सोनपेठ येथून परत आणत बीड येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याचे सांगण्यात आले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी शहरामध्ये अवैध वाळू साठा, मटका, दारू अड्डे, पत्त्याचे क्लब यासारख्या दोन नंबरचे धंदे खुलेआम चालू असून वाळू माफियांचा तर अक्षरशः धुमाकूळ सुरू आहे. पोलीस प्रशासन व महसूल विभाग गेल्या काही दिवसांपासून या सर्व प्रकारांकडे पूर्णपणे डोळेझाक करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. वाळू माफियांमुळे वाळूचे दर वाढले असून कुठलीही रॉयल्टी न भरता वाळू माफिया पोलीस स्टेशन समोरील परिसरामध्येच पोलिसांसमक्ष वाळू उतरवत आहेत. तरी देखील पोलीस प्रशासन गाढ झोपेत असून वाळू माफियांविरुद्ध कुठलीही कारवाई करत नाहीत. या सर्व प्रकारास स्थानिक व तालुका लेवलच्या पुढाऱ्यांचा आशीर्वाद असल्याचेही बोलले जात आहे. तरी या सर्व अवैध धंद्यांवर पोलीस प्रशासनाकडून लवकरात लवकर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी तीर्थपुरी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. शिवसंग्राम नेते सातीराम अण्णा ढोले पाटील मित्र मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे नवरात्र उत्सवानिमित्त तुळजापूर ते बीड पायी ज्योतीचे बीड शहरात आगमन होताच शिवसंग्रामच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर ज्योतिताई मेटे यांनी स्वतः उपस्थित राहून ज्योतीचे स्वागत केले. शिवसंग्राम नेते सातीराम ढोले पाटील तथा सातीराम ढोले मित्र मंडळ कानिफनाथ नगर, हनुमान नगर, ढोले वस्तीच्या वतीने प्रतिवर्षी नवरात्र महोत्सवात देवीची स्थापना केली जाते. तत्पूर्वी तुळजापूर येथील श्री भवानी मातेच्या साक्षीने ज्योत प्रज्वलित करून ती पायी बीडपर्यंत आणली जाते. यावर्षी देखील या ज्योतीचे शहरात आगमन होताच शिवसंग्रामच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर ज्योतिताई विनायकराव मेटे तथा सातीराम ढोले मित्र मंडळातील सर्व पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक यांनी उपस्थित राहून या ज्योतीचे स्वागत केले. या प्रसंगी शिवसंग्रामचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कानिफनाथ नगर, हनुमान नगर, बलभीम नगर तसेच बार्शी नाका परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी अशोक वाणी, बीड. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.